हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर दिवाळीत आहे ना सगळ्यांच्याच आवडता पदार्थ म्हणजे चकली. तर मुगाची डाळ आणि मैद्याचा वापर करून आहे ना मस्त खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी आहे ना चकली बनवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला subscribe करा. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ असा चाळून घ्यायचा आणि कॉटनचा स्वच्छ असा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावरती आपण सगळा मैदा आहे ना हा टाकूयात. आणि ह्या पद्धतीने ना मैदा आपला आहे ना कपड्यामध्ये ना छान असा बांधून घ्यायचा. बांधताना आहे ना हे बघा छान असा घट्ट असा बांधून घ्यायचा आणि कॉटनचा कपड्याचाच वापर करा. हे बघा छान असं बांधून घेतलेलं आहे. आता अर्धी वाटी आहे ना मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आहे ना छान दोन पाण्याने ना स्वच्छ अशी धुवून घेऊयात. मुगाची डाळ आणि मैदा ह्याची मी चकली बनवणार आहे. खूप सुंदर अशी होते. स्वच्छ अशी मुगाची डाळ आहे ना धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये ना शिजण्यासाठी आपण पाणी टाकणार आहे. आणि आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्येही आपण खाली पाणी टाकूयात. त्याच्यावरती ना जाळी ठेवूयात. मग जी डाळ ठेवलेला डब्बा आहे ना तो डब्बा ठेवायचा आणि वरचा डब्बा जो आहे ना त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, त्याच्यामध्ये आपण मैदा बांधून घेतलेला ठेवायचा. आणि वरती आहे ना एक प्लेट ठेवायची, म्हणजे जे कुकरच्या झाकणाला आपलं पाणी हे होतं ना ते पाणी पडू नये त्याच्यामुळे त्याच्यावरती मैद्यावर, त्याच्यामुळे असं झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. हे बघा, आणि कुकरच्या आहेत ना 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. पाहू शकता 3 शिट्ट्या आहेत ना आपल्या कुकरच्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंड करून घेऊयात. कुकरची वाफ पूर्ण निघलेली आहे, आपण बघूयात. हे बघा ह्या पद्धतीने ना झाकण ठेवायचं, म्हणजे आपला जो मैदा आहे ना त्याच्यावरती पाणी पडणार नाही आणि पीठ आपलं ओलसर होणार नाही. आता हे काढून घेऊयात आणि पूर्ण असं थंड करून घ्यायचं, कारण गरम आहे हे. पाहू शकता डाळसुद्धा आपली आहे ना अगदी मऊ अशी आहे ना शिजलेली आहे. पाहू शकता छान अशी डाळ शिजलेली आहे. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते आणि व्यवस्थित असं आहे ना हे मिक्स करून घेऊयात.
आणि आता मैदाही आपला आहे ना छान असा थंड करून घेतलेला आहे. हे बघा, एकदम घट्ट असा गोळा झालेला आहे. इथे डाळ ही आपली थंड झालेली आहे. आता एक परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण मैदा आहे ना सोडून घेऊया. तर बघू शकता मैद्याचा आहे ना घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता हे आपण आहे ना ह्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम कठीण असं झालेलं आहे. तर हा कपडा पुन्हा मी ह्याच्यावरती असा टाकून घेते ह्या पद्धतीने. आणि आहे ना लाटण्याने ना आपण ह्याला आहे ना थोडंसं असं हे करून घेऊयात, म्हणजे मैदा आपला आहे ना तो व्यवस्थित असा बारीक होईल. आणि चाळणीमध्ये घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. बिना चाळता आहे ना वापरू नका, नाहीतर तशाच गाठी आहेत ना आपल्या चकलीमध्ये हे होतील आणि मग ते पिठासारखे लागल. त्याच्यामुळे एकदम रवा व्यवस्थित असा लाटण्याने किंवा खलबत्त्याच्या दांड्याने तुम्ही छान असं फोडू शकता आणि चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं आपलं पीठ होतं. हे बघा ह्या पद्धतीने खूप सुंदर असा मैदा उकडून घ्यायचा बिना पाण्या टाकता आणि खूप सुंदर अशी मग चकली होते. आता इथे मी ना चकली मसाला घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले असतात, ह्याच्यामध्ये फक्त आपण आहे ना मीठ टाकायचं असतं. तर अर्धा किलो मैद्याला आहे ना एक चकली मसाला आहे ना पुरेसा होतो. चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. 2 पळी आहे ना तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे, गरम केलेलं तेल टाकूयात आणि हेही छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने ना आपला मसाला आहे ना, मसाला, तेल, मीठ सगळ्या मैद्याला आहे ना व्यवस्थित असं आहे ना हे हाताने ह्या पद्धतीने चोळून चोळून लावायचं. बघू शकता असा मुटका तयार झाला पाहिजे. आता डाळ जी घेतलेली आहे ना शिजवून, बघू शकता छान एकदम मऊ अशी शिजलेली आहे. आता ह्याच्यातली डाळ आपण आहे ना टाकून घेऊयात. एवढी डाळ आहे ना मी ठेवलेली आहे. आणि हेही छान आपण डाळ पण आहे ना व्यवस्थित मैद्यामध्ये ना अगोदर पाणी न टाकताय ना मिक्स करून घेऊयात, म्हणजे डाळ सगळ्या मैद्याला आहे ना व्यवस्थित अशी एकजीव होईल. दोन्ही हातांनी ना व्यवस्थित असं मिक्स करूयात, म्हणजे डाळीला सुद्धा आहे ना सगळे मसाले व्यवस्थित असे लागतील. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना पीठ आपल्याला आहे ना छान घट्ट असं आहे ना मळून घ्यायचं आहे.
दोन्ही हाताने छान असं पीठ आपण मळून घेणार आहे. बघू शकता एकदम पातळही करायचं नाही किंवा एकदम घट्टही ठेवायचं नाही. जर जास्त घट्ट ठेवलं तर आपल्याला चकली पाडताना आहे ना व्यवस्थित चकली पाडता येणार नाही आणि जास्त पातळ ठेवलं तर चकलीला जे आपले अशी काटेदार चकली जी असते ना तशी होणार नाही, व्यवस्थित आकार येणार नाही. हे बघा आता पीठ छान असं मळलेलं आहे. आता इथे चकलीचा साचा घेतलेला आहे. आता इथे जेवढं आपल्याला पीठ पाहिजे तेवढं पीठ आपण घेणार आहे आणि थोडंसं ह्याला आहे ना आपण एका हाताने छान असं मळून घेऊयात. बघू शकता असं पीठ छान असं मळून घ्यायचं आणि त्याचा उभा असा आहे ना रोल करायचा, म्हणजे साच्यामध्ये व्यवस्थित टाकता येईल. आणि पीठ साच्यामध्ये टाकताना सुद्धा आहे ना मध्ये अशी जागा ठेवायची नाही. हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं कमी पडत होतं ते पुन्हा पीठ घेऊन मी छान असं मळणार आहे. तर साचा पूर्ण व्यवस्थित असा भरलेला आहे. तर त्याला वरचं आपण जे आहे ना ते लावून घेऊयात आणि छान अशी चकली आपण पाडणार आहे. आता बघू शकता, हे बघा ह्या पद्धतीने ना चकली आता किती मोठी हवी छोटी हवी ते तुम्ही करू शकता, पण एवढ्या साईजची चकली आहे ना बरोबर आहे. याच्यापेक्षा जर मोठी केली तर ती अगदी खूपच मोठी होते आणि ती तळताना तुटण्याची पण शक्यता असते. बघू शकता हे बघा. आणि चकलीचा आपण शेवटचं जे टोक असतं ना ते व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं, म्हणजे तळताना ते निसटणार नाही. तर ह्या पद्धतीने आहेत ना छान सगळ्या चकल्या आहेत ना मी करून घेणार आहे. बघू शकता मस्त काटेदार अशा एकसारख्या आपल्या आहेत ना चकल्या करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता खूप सोपी रेसिपी आहे. हे बघा तर सगळ्या चकल्या आहेत ना मी करून घेतलेल्या आहेत. एका साईडला आहे ना तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर चकली तळताना तेल आहे ना जास्त कडक गरम पण नाही पाहिजे आणि जास्त थोडं गरमही नाही पाहिजे. चकली तळताना तेल व्यवस्थितच असं तापलेलं पाहिजे आणि उलटण्यावरती अशी चकली घ्यायची आणि तेलामध्ये ना हळू अशी सोडायची, म्हणजे तेल आपल्याला आहे ना भाजणार नाही. तर तेल जर जास्त गरम असेल ना तर चकली टाकल्या टाकल्या ना अशी लाल होते आणि ती वरून जरी लाल अशी भाजल्यागत दिसली तर आतमधून कच्चीच राहते. त्याच्यामुळे तेल गरम व्यवस्थितच असं झालेलं पाहिजे. आणि छान असं वरती जो तेलात टाकल्यानंतर जसा फेस येतो ना तो फेस असा कमी झाला की चकली आपली पलटी करून घ्यायची. छान अशी अलटी पलटी करून आहे ना आपल्याला चकली आहे ना तळून घ्यायची आहे. बघू शकता मस्त काटेदार अशी आपली आहे ना चकली तयार झालेली आहे.
आणि ह्याच पद्धतीने ना मी जी उरलेली चकली आहे ना तीही तळून घेणार आहे. बघू शकता हे जे तेलावरती जे बुडबुडे येतात ना ते कमी झाले पाहिजेत. आणि मग चकली आहे ना आपली अलटी पलटी करून घ्यायची. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही मूग डाळ आणि मैद्याची आहे ना झटपट अशी आहे ना चकली करून बघा. तर बघू शकता मस्त एकसारखे आपल्या आहेत ना चकली झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. हे बघा हाताला माझ्या बिलकुल असं तेल लागलेलं नाही आहे. तुम्हाला एक चकली दाखवते मी, पाहू शकता. हे बघा किती खुसखुशीत अशी झालेली आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.